हात मागे घे.
आज नवीन वर्षाची आज सुरुवात झाली आहे. काय नेमकं आज पथसंचलनामध्ये देखील आपला सहभाग होता.
आज हिंदू धर्म, हिंदू संस्कृतीनुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या निमित्ताने नवीन वर्षाची सुरुवात आपण या ठिकाणी आज करतो आणि त्यामुळे सर्वदूर राज्यभर देशभर उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. आणि आज जामनेर शहरातसुद्धा आम्ही या ठिकाणी सालाबादाप्रमाणे ध्वजारोहण या ठिकाणी केलं, गुढी उभारली आणि सकाळी संचलन असतं. मला वाटतं मला जेव्हापासून आठवतं, अगदी मी बाल स्वयंसेवक होतो तेव्हापासून प्रत्येक संचलनाला आवर्जून मी या ठिकाणी हजर असतो. पूर्ण शहराला जवळजवळ तीन किलोमीटरचा मार्गक्रमण करून त्या ठिकाणी संचलन या ठिकाणी सुरू असतं. चांगला घोष आमचा संघाचा या ठिकाणी आहे आणि अतिशय उत्साहामध्ये गुढीपाडवा हा सण आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने सर्वांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
भाऊ, राजकीय आज राज ठाकरे यांची शिवतीर्थ येथे सभा आहे. महायुतीत ते सहभागी होणार का किंवा लोकसभामध्ये लढणार का काय?
आता मी कसं काय सांगणार, आता राज ठाकरेची सभा आहे आणि ते काय करणार हे मी कसं काय सांगणार, आता तेच आज जाहीर करतील.
भाऊ, आज नवीन वर्षाची काय संकल्पना केलेली आपण? नवीन वर्षाची काय संकल्पना केलेली आहे?
नवीन वर्षाची संकल्पना आहे, तुम्हाला माहीत आहे देश किती गतीने पुढे चाललेला आहे. प्रभू रामचंद्र जवळपास साडेपाचशे वर्ष वनवासात होते, ते मुक्त झालेले आहेत. अयोध्येला ते विराजमान झाले आहेत एका भव्यदिव्य मंदिरामध्ये. काशी विश्वेश्वर असेल, मथुरा असेल, आमचे सगळे श्रद्धास्थानं जे आहेत आता ते मोकळा श्वास घ्यायला लागलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की पुन्हा या लोकसभेच्या निवडणुका आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्या दहा वर्षामध्ये मोदींनी केलेलं काम, देश किती गतीने पुढे चाललेला आहे, किती विकासाची कामं चाललेली आहेत. आज जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता आमचा आहे आणि म्हणून माझी या निमित्ताने हीच प्रभू रामचंद्रांना विनंती आहे की बाबा पुढचे पाच वर्ष आम्हाला मोदींना पंतप्रधान कर, संपूर्ण स्पष्ट बहुमत चारसो पार या ठिकाणी होऊ दे आणि हा देश, हे राष्ट्र हे जगामध्ये विश्वगुरू होऊ दे, सुपर पॉवर होऊ दे.